नमस्कार मित्रांनो, halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की दुष्यंतला मैनावतीने सांगितलेलं असतं, म्हणजे त्याच्या काकीने सांगितलेलं असतं की लवकरात लवकर गावी येऊन जा, बाळजाबाईंची तब्येत खराब आहे. त्यामुळे आता धावतच दुष्यंत घरी पोहोचलेला असतो आणि तो घरी पोहोचताच तो आई आई करत येत असतो आणि सगळीकडे त्याच्या आईला शोधत असतो. तो घरामध्ये अगदी पळत येतो आणि त्याची आई हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा आता त्याला ते दिसतं, म्हणजे दुष्यंत त्याच्या आईला बघतो आणि धावतच येतो आणि त्या सुलोचनाकडे येऊन तो म्हणतो, आई अगं तू इथे का बसली आहेस अशी, तू आराम करायचास ना, तू डॉक्टरला बोलव, तुला बरं नाहीये तर तुम्ही डॉक्टरला का नाही बोलवलं? तेव्हा आता सुलोचना म्हणते की अरे दुष्यंत, मी ठणठणीत आहे, मला काय झालं आणि तुला काय झालं, तू असं का आलेला आहे? तेव्हा आता दुष्यंत म्हणतो, अगं मला काकीने कॉल केला, काय झालं म्हणजे काय, काकी म्हणाली मला की तू सिरियस आहेस म्हणून, तुझी तब्येत खराब आहे, मला कळतच नाहीये काही, काकी तूच कॉल केलेलास ना मला. तेव्हा आता सुलोचना हे ऐकल्यानंतर मैनावतीकडे अगदी रागात बघत असते. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो, काय ग काकी? तेव्हा आता दुष्यंतला कळून लागतं की मैनावतीने खोटं सांगितलेलं असतं. आणि आता सुलोचना जेव्हा मैनावतीकडे रागात बघते तेव्हा मैनावती सुद्धा खूप घाबरत असते. मैनावती पुढे काही बोलेल इतक्यात आता दुष्यंत त्याच्या काकीकडे जातो आणि म्हणतो, काकी प्लीज don't tell me की मस्करी वगैरे होती. तेव्हा आता मैनावती पुढे काही बोलेल तो तोपर्यंत आता सुलोचना सुद्धा खूप रागात बघत असते. आणि आता मैनावती बोलू लागते की बाळजाबाई, दुष्यंतला बंगल्यावर काही करून अर्जंटली बोलवून घ्यायचं असं तुम्ही सांगितलेलं होतं ना बाळजाबाई, म्हणून मग मी हे सगळं केलं, मला माझं जरा चुकलंच, मला माफ करा. तेव्हा आता दुष्यंत पुढे काही बोलेल तेव्हा सुलोचना म्हणते की म्हणून तू असलं सॉरी म्हणून तू असं पोरकट कारण निवडलंस का त्याला इथे बोलवण्यासाठी? तेव्हा मैनावती म्हणते, सॉरी, चुकलं माझं, माझी पद्धत खरंच खूप चुकली. तेव्हा दुष्यंत आता हसू लागतो आणि म्हणतो, I can't believe दिस, असं म्हणत आता दुष्यंत इथून निघू लागतो. तेवढ्यात सुलोचना म्हणते की दुष्यंत दुष्यंत थांब, तुझ्या काकीचं चुकलंच आहे, पण आता तू आलेला आहेस ना तर माझं एक काम करायचं आहेस तू, तू. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो, आता काय झालं बोल. तेव्हा आता सुलोचना सांगू लागते. तर दुसरीकडे आता त्यांच्या जनकल्याण पक्षाचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजन केलेला असतो सुलोचनाने आणि सगळी लोक तिथे जमलेली असतात. तेव्हा आता सुलोचना म्हणते, राम राम मंडळी, उद्या सॉरी सामुदायिक विवाह सोहळा साजरा करण्याचं ठरवलंय. साजरा म्हणजे आयोजित केलेला आहे, तेही आपल्या पक्षामार्फत आयोजित करण्यात आलेलं आहे हे सगळं. आणि या विवाह सोहळ्यामध्ये माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही सगळ्यांनी विवाह नोंदणी केली त्याबद्दल तुमचे खरंच मनापर मनापासून आभार. उद्याच्या सोहळ्याला तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. म्हणजे तिथे उपस्थित असलेल्या जोडप्यांना सुद्धा आता बाळजाबाई सांगत असते. बाळजाबाई पुढे म्हणते की हळदीचा कार्यक्रम नीट झालाय ना? तेव्हा आता सगळे जोडपे हो हो म्हणत असतात, त्यांचे नातेवाईक जे आलेले असतात ते सुद्धा हो म्हणत असतात, सगळे खुश असतात. पण आढळराव काही खुश नसतात.
तेव्हा आता सुलोचना म्हणते, बा बरं का नाना, उद्या भल्या मोठ्या मांडवात जोडप्यांची लग्न होणार आहेत, त्यातले दोनशे तरी जोडपी हळद लावून चालली आहेत. तेव्हा आता तिथला तो माणूस, तो नाना म्हणतो की बाळजाबाई तुम्ही खरंच खूप मोठं पुण्याचं काम करतायत बरं का. आता सुलोचनाचा पी ए म्हणतो की बरं आता पुढची कामं सुद्धा आपण सिस्टमॅटिक पद्धतीने करून घेऊयात नाही का, आणि आता जोडप्यास देऊयास देऊयात. तेवढ्यात आता जयकांत तिथे उभा असतो आणि इतक्यात कृष्ण आणि भक्ती सरपणासाठी लाकडं गोळा करून त्यांनी आणलेली असतात आणि ते येतात. तेव्हा आता जयकांत त्या दोघींना बघतो. तेव्हा आता जयकांत मनोमन म्हणतो की आहे का, आलं का, आलं आमचं वाण बघा, असं म्हणत आता जयकांत कृष्णाकडे जाऊ लागतो. तेव्हा आता सुलोचना म्हणते की द्या बरं त्या हळदी कुंकवाचं इकडे, मी त्या हळदी कुंकू करून घेते. तर दुसरीकडे जयकांत आता कृष्णाकडे येत असतो. कृष्णा तिच्या गाडीशी बांधलेली ती लाकडं सोडत असते. आता जयकांत येतो आणि तिच्या गाडीवर वजन टाकतो आणि जयकांत पुढे म्हणतो, ए कृष्णे काय ग, बघ ना मांडव रेडी आहे, हळद पण रेडी आहे, लावते का? तेव्हा आता हे ऐकून कृष्णा चिडते. तेव्हा आता जयकांत म्हणतो, लावशील का माझ्या नावाची उष्टी हळद? हं बोल ना, आज हळद उद्या लग्न, आणि तेही अगदी प्रचंड वेगानं, आणि रातच्याला मग तुला माहितीच आहे काय, चालतंय का तुला? तेव्हा आता कृष्णा म्हणते कृष्णा म्हणते की तुझी लग तुझं तुझी हळद, तुझं लग्न आणि तुझं हनीमून गेलं सगळं चुलीत. असं म्हणत आता कृष्णाने लाकडं आणलेली असतात सरपणाची आणि ती लाकडं आता ती तिथे एका जागी नेऊन ठेवत असते. तर दुसरीकडे आता दुष्यंत सुलोचना दुष्यंत आणि सुलोचना हळदी कुंकू वाटप करत असतात. तर दुसरीकडे आता कृष्णा जयकांतला सांगत असते की बघ सरपण आणून दिलेलं आहे आणि त्याचे पैसे हफ्त्यातून कापून घे. तेव्हा जयकांत म्हणतो कसे काय कापून घेऊ, अजून बरंच बाकी आहे. असं म्हणत आता कृष्णाकडे तो वाईट नजरेने बघत असतो आणि म्हणतो अगं पैसे अजून बरेच बाकी आहे. तेव्हा कृष्णा म्हणते हिशोब होईल पूर्ण आणि तुझ्या मनात जे आहे ना ते कधीच होणार नाही, हे तुझ्या डोक्यात ठेव, बघते चल. असं म्हणत आता भक्ती भक्तीला घेऊन कृष्णा तिथून निघू लागते. तेव्हा आता जयकांत म्हणतो की माज माज माज, आता हा जयकांत शेठ तुमचा माज कसा उतरवतो ना ते पण बघच आता तू. आता हे सगळं ऐकून कृष्णा तिथून निघू लागते रागात गाडी काढून. तेव्हा इतक्यात कृष्णाचं लक्ष एका जोडप्याकडे जातं. तेव्हा आता ती म्हणते दाजी, म्हणजे आता भक्तीचा नवरा असतो तो, आणि भक्तीचा नवरा सुद्धा आता तिथे हळद कुंकू वाटप होत असतं. तेव्हा एका बाईसोबत हळद कुंकू घेत असताना फोटो काढताना तिला दिसतो आणि ती म्हणते दाजी. इतक्यात आता भक्तीचंही लक्ष तिकडे जातं. भक्ती आता कृष्णाकडे बघते आणि ते दोघंही खूप थक्क झालेले असतात. तेव्हा आता कृष्णा म्हणते भक्ती. तेव्हा आता कृष्णा असं विचारल्यानंतर भक्तीचे डोळे उघडेचे उघडे राहून जातात, तिला काही सुचत नसतं. तेव्हा आता कृष्णा म्हणते की भक्ते, हे दाजी इथे काय करतायत? तेव्हा आता भक्तीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता भक्ती धावतच तिथे मध्ये जाते आणि ओरडू लागते की अहो असं काय करताय तुम्ही? तेव्हा आता ही असं का ओरडते असं म्हणून सगळे बघत असतात. तेव्हा आता भक्ती म्हणते की अहो मी जिवंत आहे अजून, ते भागीदारी हो तुम्ही. तेव्हा आता थांबा हो कोणीतरी त्यांना, असं भक्ती ओरडत असते. भक्ती म्हणते की अहो थांबवा ना त्यांना, असं म्हणत आता भक्ती रडत रडत तिथे विनवण्या करत असते आणि भक्तीला आता चक्कर येतात आणि भक्ती तिथेच बेशुद्ध पडून जाते. तेव्हा आता इतक्यात कृष्णा म्हणते भक्ती, अगं भक्ती काय झालं तुला?
तेव्हा आता कृष्णा तिच्या जवळ येते आणि तिला भक्तीला खूप मोठा सदमा लागलेला असतो, म्हणून ती खरं तर बेशुद्ध पडलेली असते. कृष्णा वारंवार तिला उठवत असते आणि म्हणते भक्ती डोळे उघड की. तेव्हा सगळे लोक आता बघत असतात. कृष्णा म्हणते अहो पाणी आणा कोणीतरी. इतक्यात कोणीतरी पाणी आणून देतं आणि भक्ती डोळे उघड असं म्हणत असते कायम कृष्णा भक्तीला. भक्तीचे डोळे काही उघडत नसतात आणि दुसरीकडे भक्तीला पाणी पण पाजत असते. इतक्यात आता जयकांत तिथे सुलोचनाजवळ येतो आणि तिला सांगू लागतो, बाळजाबाई एक छोटीशी गडबडच झाली. अहो ही खोटी जोडपी उभी करायची होती ना, म्हणून त्या पोरीला आता मी सांगितलं होतं की ह्या मुलाशी लग्न आहे तुझं. अहो खोट्या लग्नाला मुली तयार होत नाहीत ना. आता सुलोचना रागात जयकांतकडे बघत असते. तेव्हा जयकांत म्हणतो आणि ही कृष्णा ही हिला तर असं. तेव्हा आता इतकी सुलोचना त्याला आवरते आणि आता कृष्णा तिच्या त्या दाजींकडे बघू लागते. भक्तीला शुद्ध येते आणि भक्तीला सगळे उठवतात. भक्तीला जागचं उठवल्यानंतर कृष्णा बोलू लागते की हा माणूस इथे काय करतोय. तेव्हा आता त्या माणसाच्या सोबतची बाई जी असते ती म्हणते काय म्हणजे तुला दिसत नाहीये का उद्या लग्न आहे आमचं. तेव्हा आता कृष्णा म्हणते आधीच लग्न झालेल्या माणसाचं दुसरं लग्न कसं काय शक्य आहे. तेव्हा आता ते कृष्णाच्या दाजी खाली मान घालत असतात. कृष्णाच्या तोंडून हे शब्द ऐकून आता सगळेच तिथे अवाक झालेले असतात. तेव्हा आता ती बाई म्हणते की काय. तेव्हा कृष्णा म्हणते की हो, या माणसाचं लग्न ऑलरेडी झालंय माझ्या बहिणीसोबत. दुसरीकडे आता सुलोचना रागात जयकांतकडे बघत असते आणि जयकांत खाली मान घालून असतो. तेवढ्यात आता सुलोचनाचा पी ए म्हणजे तो तिचा दीर जो असतो तो बोलू लागतो, ए तू काय बोलतेस ते कळतंय का तुला? तेव्हा कृष्णा म्हणते जे आहे ना तेच मी बोलते. कार्यक्रम करायच्या आधी पोरापोरांची पोरापोरींची नीट माहिती काढली नव्हती का तुम्ही? तेव्हा आता कृष्णा बाळजाबाईंकडे जाते आणि म्हणते बाळजाबाई तुम्ही असं वागाल असं वाटलं नव्हतं अजिबात. म्हणजे पाचशे घरं जोडायच्या नादात एक घर तोडायला निघाला तो तुम्ही. यावर येतो आणि तिला म्हणतो की कोणाशी कसं बोलायचं याची अक्कल आहे का ग तुला? तेव्हा आता चिडून कृष्णा त्याला म्हणते की ए बुंगाट पाहुण्या, तू तू गप्प बसा, तू मध्ये बोलू नको. हा बाळजाबाई आणि आमचा मॅटर आहे, तू मध्ये बोलू नको, तू हो मागे. तेव्हा आता कृष्णा म्हणते बाळजाबाई तुम्ही खातरजमान कुठलीही न करता असं कसं लग्न लावायला निघाला होतात. तेव्हा आता दुसरीकडे मैनावती हसत असते. एकीकडे आता बिचारी भक्ती अगदी रडून रडून वेडी झालेली असते. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो माझ्याशी बोल ना, त्यांच्याशी काय बोलतेस? बाळजाबाईंवर खोटे नाटे आरोप करायचे नाही तर चालणार नाही. तेव्हा कृष्णा म्हणते की तू का मध्ये मध्ये अकलेचे नांगर चालवतोयस रे, तुझा काय संबंध? तेव्हा आता दुष्यंत म्हणतो तू ज्यांच्याशी उद्धटपणे बोलतोय बोलतेस ना ती आई आहे माझी. तेव्हा आता हे सगळं कृष्णा जेव्हा ऐकते तेव्हा तिला कळतं की हा नक्की आहे तरी कोण. तेव्हा आता दुष्यंत पुढे म्हणतो की तुझा बाकीचा सगळा आगाऊपणा खपवून घेईल मी, पण माझ्या आईवर असे खोटे नाटे आरोप केलेले मला चालणार नाही तर आधीच सांगतोय. तेव्हा आता कृष्णा म्हणते बुंगाट पाहुणे हे बघ, मी खरं बोललेलं तुम्हाला पचना झालेलं आहे, हरकत नाही, काय खरं काय खोटं हे सगळ्यांसमोर येईलच की आता. तेव्हा दुष्यंत म्हणतो बरं ठीक आहे येऊ देत. तेव्हा आता कृष्णा तिच्या दाजींकडे बघत असते आणि ती तिच्या दाजींच्या समोर जाऊन उभी राहते.
त्याही नंतरून आता जे हळद कुंकू बाळजाबाईने या तिच्या दाजींना आणि तिच्या दाजींसोबत जी बाई असते तिला म्हणजे मुलगी असते तिला दिलेलं असतं, त्या हळदी कुंकवाच्या साहित्यातून आता हळदी कुंकवाचा एक करंडा म्हणजे कुंकवाचा एक करंडा कृष्णा आपल्या हातात घेते आणि तिच्या दाजींसमोर उभा करते आणि म्हणते की दाजी हे बघा, दम असेल तर यातलं कुंकू घ्या आणि माझ्या बहिणीच्या डोळ्यात बघत या पोरीच्या बांगेत भरून दाखवा बरं, हं घ्या. आता कृष्णाचे दाजी काहीच करत नसतात. तेव्हा आता कृष्णा म्हणते की कसला विचार करताय, घ्या की. तेव्हा आता तिचे दाजी काहीच करत नसतात आणि सगळं गाव ही गंमत बघत असतं. तेव्हा आता तिचे दाजी, कृष्णाचे दाजी हातातलं कुंकू अगदी हुडकावून लावतात, म्हणजे सॉरी धुडकावून लावतात. म्हणजे कृष्णाचा हात असा असतो तर तो तिचा हातच ते उलटवून लावतात आणि अख्खं कुंकू ते फेकून देतात. अगदी आकाशात भिरकून ते कुंकू खाली पडत असतं. म्हणजे कृष्णाच्या हातातलं कुंकू ते थोडक्यात फेकतात. तेव्हा आता कृष्णा दुष्यंतकडे बघू लागते. दुसरीकडे आता सुलोचना तिथे येते आणि म्हणते, पोरी चूक झाली आमच्याकडनं. हा पण तू खरं बोलतेस ना की उगाच आपले आरोप करतेस? तेव्हा आता कृष्णा भक्तीकडे बघते, भक्तीकडे येते आणि सांगते की हे बघा, ही माझी भक्ती आहे, हिचं या रमाकांतच्या उधारीसोबत लग्न झालेलं आहे. तेव्हा आता ती मुलगी म्हणते, म्हणजे जिचं लग्न त्या तिच्यासोबत ईश्वरीच्या जिजूंसोबत दाजींसोबत होणार असतं, तेव्हा ती मुलगी म्हणते की काय म्हणजे मला फसवलं या माणसाने, आता कसं होणार माझं लग्न आणि माझं आयुष्य फार बरबाद झालं आता. तर आता सुलोचना त्या माणसासमोर येते आणि त्या माणसाच्या मुस्काटात लगावून देते. सुलोचना पुढे म्हणते की माझ्याशी हेराफेरी, या सुलोचना रांगडे पाटीलशी, आत्ताच्या आत्ता इथून सटकायचं, नाही तर हुबे उभेच तुकडं करेल तुझं, चल निघ, असं म्हणत आता ईश्वरी सुलोचना तिथून हकलून देते. आणि ईश्वरीचे दाजी मात्र रागात, खूप रागात बघत असतात भक्तीकडे आणि कृष्णाकडे, आणि ते तसेच तिथून निघून जातात. भक्ती बिचारी खूप रडत असते आणि सगळेजण तिथे झालेला तमाशा बघत असतात. इतक्यात आता ते नाना तिथे बाळजाबाईकडे येतात आणि म्हणतात, बाळजाबाई हे काय होतं हो? अहो गरीबाच्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होता तुम्ही. आता असं ऐकून लगेच दुसरी बाई पुढे येते आणि म्हणते की एक माणूस खोटा निघाला, मग आता आम्ही बाकीच्या मुलांवर मुलांवर कसा काय विश्वास ठेवायचा? तेव्हा आता बाकीच्या मुली सुद्धा पुढे येतात आणि म्हणतात, हो हो कसा विश्वास ठेवायचा आम्ही आता या सगळ्यांवर, मी नाही करणार हे लग्न आणि मी पण नाही करणार लग्न, असं म्हणत एक एक मुली आता पुढे येतात आणि म्हणतात, हे घ्या तुमचं वाण तुम्हालाच राखा, असं म्हणत आता जे वाण सुलोचनाने सगळ्या स्त्रियांना म्हणजे नवऱ्यांना दिलेलं असतं त्या मुली सगळ्या ते वाण आता सुलोचनाच्या पायाशी ठेवतात आणि तिथून जाऊ लागतात. त्या म्हणतात आम्हाला लग्न करायचं नाही. तेव्हा आता सुलोचना म्हणते, ए मुलींनो, अगं असं करू नका ग, ऐकून घ्या माझं, काहीतरी गल्लत होते ग, सगळे मुलं तशी नसतात, अगं माझं ऐका, ए मुलींनो थांबा, काहीतरी गल्लत झाली आहे, थांबा, टोकाची भूमिका घेऊ नका, असं सुलोचना वारंवार त्या मुलींना समजावत असते आणि त्या मुली तरी पण तिथून निघून जातात, कारण त्यांचा विश्वासच उडालेला असतो. अगं ऐका ऐका असं म्हणत, अगं जाऊ नका गं असं म्हणत सुलोचना त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते, तरी पण आता त्या मुली निघून जातात.
इतक्यात सुलोचनाला समोर कृष्णा दिसते आणि मागे इथे आढळरावांना सगळी झालेली गल्लत कळत असते आणि त्यांना हसू येत असतं, कारण सुलोचना चुकीच्या मार्गाने या सगळ्या गोष्टी करत असते. तेव्हा आता सुलोचना जयकांत आणि दळपतवर चिडते आणि म्हणते, जयकांत, दळपत भाऊजी, हा सगळा काय प्रकार आहे? तुम्ही पोरांची माहिती नीट घेतली नव्हती का? असं ते आता त्यांच्यावर ओरडू लागते. इतक्यात जयकांत तिथे येतो आणि म्हणतो, हो काकी साहेब, माहिती काढली होती, पण जरा. इतक्यात आता सुलक्षणा म्हणते की आज तुमच्यामुळे माझी मान सगळ्यांसमोर खाली गेली आहे. कुणाचा संसार मोडून मला माझं नाव मोठं करायचं नाहीये. अरे समाजसेवा ही आपल्या रक्तात आहे. आता आढळरावांना सुलोचना सुलोचनाचं हे सगळं नाटक कळत असतं, किती किती मुद्दाम करते असं इतर उरलेल्या त्या लोकांसमोर ते. आता सुलोचना पुढे म्हणते की अरे समाजसेवा आपल्या रक्तात आहे आणि मी तिला डाग लागलेला अजिबात खपवून घेणार नाही. न्याय करणाऱ्या रांगडे पाटलाची इब्रत आज धुळेला मिळालेली आहे फक्त तुम्हा दोघांमुळे. तेवढ्यात आता एक माणूस तिथे पुढे येतो आणि म्हणतो, बाळजाबाई तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका, अहो यात तुमची काहीच चुकी नाहीये, आता काळच तसा आलाय. अहो एक लग्न झालेलं असतानाही लोक आता दोन चार संसार थाटताय. तेवढ्यात आता दुसरा माणूस तिथे म्हणतो की कृष्णे, बाळजाबाईंची यात काहीही चुकी नसेल, म्हणजे नाहीच आहे, तू त्यांच्याशी बोल नको लावूस. आणि असं फसवणारा माणूस कधी कोणाला कसा फसवेल हे कोणाला माहीत असतं का? तेव्हा आता कृष्णा म्हणते, काका तुम्ही म्हणताय ते पटतंय मला. तेव्हा आता कृष्णा पुढे येते आणि बाळजाबाईंना म्हणते, बाळजाबाई हा एवढा मोठा कार्यक्रम तुमच्या नावावर होतो आणि तुमच्या नावाचा डंका पंचक्रोशीत आहे. तुमच्या नावावर तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही सगळे पुढे येतो, कार्यक्रमात भाग घेतो. पण अशा कार्यक्रमाच्या नावाखाली चुकीचा कारभार जर होत असेल तर तुमचं नाव पुढे येणारच की. अहो सगळे तुम्हाला बो बोलणारच ना. आणि तुमची मान मरातब, तुमची प्रतिष्ठा सगळं भारी आहे. न्यायाने वागणाऱ्या तुम्ही हो आणि अन्यायाला वाचलाच. तेव्हा आता जेव्हा कृष्णाच्या तोंडून हे सुलोचनाबद्दल दुष्यंत ऐकतो तेव्हा दुष्यंत खूप चिडून जातो. दुष्यंत अगदी रागात कृष्णाकडे बघत असतो. कृष्णा म्हणते, बाळजाबाई येतो येतो आम्ही, असं म्हणत आता कृष्णा हात जोडत तिथून जाऊ लागते. भक्ते चल असं म्हणत कृष्णा भक्तीला घेऊन तिथून निघून जाते. आणि आता सुलोचनाला सगळ्यांसमोर मान खाली घालावी लागते. दुसरीकडे जयकांत आणि त्याच्याहून जास्त दुष्यंत आता कृष्णावर चिडलेला असतो. कृष्णा तिच्या गाडीला किक मारते आणि भक्तीला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे तो दुष्यंत आता म्हणतो, बघितलंस ना आई, कशी थँकलेस लोक आहेत ही सगळी, अत्यंत गावंढळ, उद्धट, चांगल्या माणसांची किंमत नाही यांना, जमावण्यासारखा विचार विचार करणारी खोटी लोक आहेत ही सगळी, आणि यांचा विचार करायचा आहे तुला आई, म्हणून ना मला आवडतच नाही इथे यायला आणि आताही नाही थांबणार आहे मी, आणि मला परत विनाकारण बोलवायचं नाही गावात, असं मैनावतीकडे बोट दाखवून आता हा दुष्यंत बोलत असतो. दुष्यंत पुढे म्हणतो की आई येतो मी, असं म्हणत आता दुष्यंत सुलोचनाचा नमस्कार करतो आणि तिथून निघू लागतो. तो तसाच तिथून निघून जातो. तो तसाच निघाल्यामुळे आता सुलक्षणाला खूप विचित्र वाटत असतं. सुलक्षणाला आता खूप राग आलेला असतो. तेव्हा आता दुसरीकडे सुलक्षणा जेव्हा घरात येऊन बसते तेव्हा तिला सगळा प्रसंग आठवत असतो, ज्यात आता तिला कृष्णा बोललेली असते की कार्यक्रम करण्याआधी त्यांची मुला मुलींची नीट माहिती काढायला हवी होती. त्याच्यानंतर कृष्णा असं पण बोललेली असते की बाळजाबाई तुम्ही अशा वागाल असं वाटलं नव्हतं. म्हणजे पाचशे घरं जोडायच्या नादात एक घर तोडायला निघाला होतात तुम्ही. आता सुलोचना सुलोचनावर हे सगळे आरोप कृष्णाने केलेले असतात, यामुळे हे सगळं तिला आठवत असतं आणि वारंवार हे सगळं आठवल्यामुळे सुलोचना खूप अस्वस्थ होत असते. सगळे तिला बोलत असतात की बाळजाबाई हे काय होतं हो, अहो गरिबाच्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होता तुम्ही. तेव्हा आता कृष्णा असंही बोललेली असते की बाळजाबाई तुम्ही या वेळेला चुकलात. हे सगळं हे सगळे शब्द आता कानात गुंजत असतात सुलोचनाच्या. इतक्यात तिथला माणूस येतो की बाळजाबाई घ्या पाणी घ्या. तेव्हा सुलोचना म्हणतो की मी नाही मागितलंय पाणी. तेव्हा इतक्यात आढळराव म्हणतो की अहो आम्ही सांगितलंय पाणी. इतक्यात आता आढळराव आलेला तिथे बघून सुलोचना त्याच्याकडे बघते. तो तिच्याकडे बघत हसत असतो. आढळराव पुढे म्हणतो की छान थंड पाणी आहे घ्या. आता काय आहे ना की एवढा मोठा अपमान झाला, तो पण एवढ्या चार लोकांसमोर, डोकं भणणलं असेल ना तुमचं, तेव्हा थंडगार पाणी प्या आणि डोकं पण थंडगार करून घ्या, बरं वाटेल घ्या. असं म्हणत आता आढळराव तिची मस्करी घेत असतो. तेव्हा सुलोचना जागची उठते आणि ट्रेमध्ये आणलेला तो तांब्या घेते आणि आढळरावाच्या समोर येऊन ते पाणी त्याच्या समोर पिऊ लागते. सुलोचना तो तांब्या आता तोंडाला लावेल याच्या आधीच ती आढळरावाच्या डोक्यावरून ते सगळं पाणी ओतून टाकते. म्हणजे ती तो जो तांब्या असतो तो सगळा आढळरावाच्या डोक्यावर ओतते आणि आता आढळराव रागात तिच्याकडे बघत असतो, तरी पण त्याच्या चेहऱ्यावरचे हसणं काही कमी होत नसतं. तेव्हा आता सुलोचना तो तांब्या हातातला फेकते आणि म्हणते झालं का डोकं शांत? एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तर म्हणतं की डोक्यात फिट्ट करून ठेवायची. ही जी डोक्यामध्ये तुमचे किडे वळवळतात ना त्यांना आता जास्त वळवळू द्यायचं नाही हं, कारण त्यांना कसं वठणीवर आणायचं हे मला चांगलंच माहिती आहे आणि चांगलंच जमतं. कळलं मी काय म्हणते आणि तुमच्या डोक्यात घुसलंय ना? तेव्हा आता सुलोचना हसू लागते आणि म्हणते नाही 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 तुम्हाला नाही कळणार. तेव्हा आता तिथला तो माणूस तो तांब्या उचलू लागतो खाली पडलेला आणि सुलोचना त्याला म्हणते ए थांब तू जा. आढळरावाकडे बघत असते आणि म्हणते तो तांब्या आहे ना तो उचलायचा आणि टेबलावर ठेवायचा, चला उचला तो तांब्या. असं म्हणत आता आढळरावाला ती काम सांगत असते. तेव्हा तो तिच्याकडे बघतो आणि हसतो. तो तांब्या तो उचलतो आणि त्याच्यातलं उरलेलं पाणी सुद्धा पिऊन घेतो. तर उरलेलं पाणी उचलून आता तो तांब्या टेबलवर ठेवू लागतो. तेव्हा आता आढळराव म्हणतो की इथेच ठेवायचा आहे ना तांब्या, असं म्हणत आता तो तो तांब्या टेबलवर ठेवतो. तर दुसरीकडे आता तिकडून जयकांत तिथे येतो आणि म्हणतो की काकी साहेब तुम्ही फक्त हुकूम द्या, त्या कृष्णाला तिची जागा दाखवतो की नाही बघाच, कोणी पण येईल आणि तुम्हाला टिकली मारून देईल, हे जयकांत शेठ सहन करणार नाहीये. काकी साहेब तुम्ही फक्त आदेश द्यायचा आणि मग अतिप्रचंड वेगाने जाऊन मी तिला आता तिचा निकाल लावतो की नाही बघाच. तेव्हा आता सुलोचना म्हणते जयकांत बाळा इलेक्शन तोंडावर आलंय रे. तेव्हा आता डोक्यावर बर्फाची लादी आणि तोंडामध्ये साखरेचं पोतं ठेवून गप बसायचं असतं. आणि एकदाच का हे इलेक्शन संपलं आणि आपल्या पक्षाचा धुराळा उडला की मग आज झालेल्या अपमानाचा बदला व्याजासकट घ्यायचा. आणि आता ती पुढे म्हणते तोवर तुमच्या तोंडाला आणि हाताला जरा आवर घाला.
आलं का तुमच्या ध्यानात? तेव्हा जयकांत म्हणतो, हो तुम्ही म्हणाल तसं. तर दुसरीकडे आता कृष्णा आणि भक्ती घरी पोहोचतात. तर कृष्णा गाडी लावते आणि भक्तीला म्हणते की भक्ती उतर. उतरते का? तेव्हा आता भक्ती उतरते आणि कृष्णा आता भक्तीला म्हणते की हे सगळं काय होतं हा, आणि माझ्यापासून तू का लपवून ठेवलंस? कृष्णा पण खूप रडत असते आणि आता ती भक्तीला म्हणते की अगं बोल ना. तेव्हा भक्ती म्हणते की अगं लग्न करून मी सासरी नाही नरकात गेलेले होते. तेव्हा आता एक एक हकीकत भक्ती तिच्या बहिणीला म्हणजे कृष्णाला सांगू लागते. ती म्हणते तुझे दाजी भला माणूस नाहीयेत, अगं अट्टल दारूच रात्र दारू पिऊन मला मारायचा, मला अगदी नको नको झालेलं होतं ग. तेव्हा आता कृष्णा तिला म्हणते की अगं मग हे सगळं तू आमच्यापासून का लपवून ठेवलंस? तेव्हा आता भक्ती म्हणते की अगं लग्न झाल्यानंतर पाच महिन्यांनी मी आईला फोन केला होता. तेव्हा आई म्हटली की जुळवून घे, बापाचं छप्पर नाहीये तुझ्या डोक्यावर, तू असं काडीमोड घेतलास तर कसं जुळणार आहे, आणि धाकट्या बहिणीसाठी मूग घेऊन गप्प बसले मी. तेव्हा आता कृष्णा म्हणते अगं बापाचं छप्पर नाहीये तरी पण ही बहीण जिवंत आहे ना तुझी, इतकी हीच किंमत केलीस का गं आपल्या नात्याची, मी कोणीच नाहीये का तुझी? असं म्हणत आता कृष्णा भक्तीला जाब विचारत असते. तर पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की जयकांत सा कृष्णाच्या घरी येऊन ठेपलेला असतो आणि आता सावित्री हात जोडत जयकांतला म्हणत असते की जयकांत शेठ मी तुमच्या पुढे हात जोडते. तेव्हा आता जयकांत म्हणतो ए तुझ्या पोरीने आमच्या दारात जो तमाशा केलेला आहे ना त्याचा बदला घ्यायला आलोय आम्ही, आणि हाच त्याचा बदला घ्यायला आलाय हा जयकांत रांगडे पाटील. असं करून आता त्याची माणसं कृष्णाच्या घरात जातात आणि त्यांची सगळी भांडी घराच्या बाहेर आणून फेकतात. तेव्हा आता सावित्री म्हणते जयकांतराव प्लीज ऐका की हो माझं, असं म्हणत ती हात जोडत असते. तेव्हा जयकांत चल निघ म्हणत आणि सावित्री हात जोडत असते तर तिला लोटून देतो आणि सावित्री एका ठिकाणी जाऊन पडते. तेव्हा आता हे सगळं कृष्णा बघते आणि ती म्हणते जयकांत तुझ्या तर असं म्हणत म्हणजे चिडून ती तुझ्या तर असं म्हणत एक बांबू घेते आणि त्याला मारायला निघते. ती त्याला मारायला निघते पण मध्ये सुलोचना येऊन जाते आणि सुलोचनाच्या डोक्यात तो बांबू लागतो. आता हे बघून कृष्णा प्रचंड घाबरून जाते. जयकांत तर घाब जयकांत तर बाजूला तिथे पुढे सापडते आणि डोक्यात तो बांबू पडतो. तर कृष्णा हे सगळं बघून खूप घाबरत असते. तर मित्रांनो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.